ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील वैष्णवी चौक इथे रवी कदम यांच्या श्री मोटर्स येथील दुकानामध्ये 12 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान अज्ञात चोरट्यानं चोरी केली आहे. यावेळी भामट्यानं लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. राहुरी फॅक्टरी येथील वैष्णवी चौक इथे रवी कदम यांचे श्री मोटर्स नावाचं दुकान आहे. 12 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान अज्ञात भामट्यांनी दुकानामध्ये प्रवेश केला आणि दुकानामधील मोटरसायकलचे टायर्स आणि त्यांचे स्पेअर पार्ट्स चोरून नेले आहेत. घटनेची माहिती मिळताच देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. त्यांनी पोलिसांना तातडीनं तपास करण्याच्या सूचना देखील केल्या आहेत. राहुरी फॅक्टरीमध्ये महिनाभरापासून चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. आठवडे बाजारामध्ये दर रविवारी एक मोटरसायकल चोरी होते. गाड्यांचे टायर देखील चोरटे लंपास करतायत. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी हजर राहून घटनेचा पंचनामा करून गुन्हा दाखल केलाय. राहुरी फॅक्टरी परिसरात होत असलेल्या चोरीच्या घटना तातडीनं उघडकीस आणून चोरट्यांना जेरबंद करावं, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भाजप राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष वसंत कदम यांनी दिला आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.